दौलत साखर कारखाना शेतकऱ्यांचाच राहावा. दौलत बचाव समितीच्या बैठकीत आमरण उपोषणाचा निर्णय. नऊ ऑक्टोबरला होणाऱ्या लिलाव प्रक्रियेविरोधात लढा उभारणार. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन.
चंदगड तालुक्यातील दौलत साखर कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीतच राहावा यासाठी दौलत बचाव समितीने ठाम भूमिका घेतली आहे. येत्या नऊ ऑक्टोबर रोजी कारखान्याची लिलाव प्रक्रिया होणार असून सहकारी तत्वावर चालणारे कारखाने कवडीमोल किमतीत भांडवलदारांच्या ताब्यात जाऊ नयेत या उद्देशानं सर्वपक्षीय बैठकीत निर्णय घेण्यात आला. त्यानुसार शुक्रवार तीन ऑक्टोबर रोजी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसमोर आमरण उपोषणाला बसण्याचा ठराव करण्यात आलाय. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली ही भूमिका स्पष्ट करण्यात आली. जिल्हा बँकेने एनसीडीचे थकीत कर्ज भरून कारखाना सहकार क्षेत्रात आणण्यासाठी चेअरमन हसन मुश्रीफ यांनी तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी बैठकीत करण्यात आली. कारखाना वाचवण्यासाठी आणि तो शेतकऱ्यांच्या ताब्यात राहावा यासाठी बचाव समितीमार्फत आमरण उपोषण करण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला असून यासाठी सभासद शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं. या बैठकीस चंद्रशेखर गावडे, पांडुरंग बेनके, प्राध्यापक दीपक पाटील, तानाजी गडकरी, विष्णू गावडे, शंकर मनवाडकर, रवी नाईक, दत्तात्रय फताडे, एन एस कदम, सुहास गुरव, गुंडू निवगिरे, विष्णू नाईक, अमोल बाणेकर, तुकाराम गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवर, बचाव समितीचे सदस्य आणि शेतकरी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी आभार प्रदर्शन पांडुरंग बेनके यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.